नाग आता काल पण एक मोठा नाग काढलेला आहे.
चिमट्यात लगेच साप असा चिमटा.
नाही, चिमटाच घेऊन जाणार, त्याच्यामुळे साहित्य घेऊन आलो ना.
हा.
चिमटा राहतो चिमट्यामध्ये म्हणजे का आता त्या दिवशी ना असं खाली उतरलो ना, नागाला वर उचलून घेऊन आलो मी.
ठेवू घरा कोणतरी.
हा, पाहिलं ना तुम्ही व्हिडिओ टाकला.
हा, त्याच्यामध्ये
पण तू सावधगिरीत काहीतरी बाळगायला पाहिजे होती.
मध्ये तुम्ही पाहिलं नाही तो ना
व्हिडिओ काढ रे अजून. पंजे बिंजे व्हिडिओ काढ ना.
स्टार्ट केलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापाबद्दल माहिती देतो. आता साधारणतः 8 दिवसापासून नुसते शेततळ्यामध्ये सापा काढतोय. काही सगळ्यांना शेततळ्यामध्ये सापा आढळल्या त्या जास्त भटकता भटकता रात्रीच्या वेळेस. आता हे 1-1.5 महिन्यापूर्वी यांचा आमचा संपर्क झाला होता, पण त्याच्यानंतर नंबर नसल्यामुळं ते लक्षात नाही आलं. एक महिना झाला त्या.
त्यांच्याकडे मार.
नाही नाही, त्यांचं मला
आणि यांच्या इथं पण शेततळ्यामध्ये येऊन गेलो होतो आपण. कोपरगाव तालुक्यातील मायगाव देवी ना,
मायगाव देवी.
माय देवी.
हां, ते संदीप भाऊ जगताप यांनी आपल्याला फोन केलेला होता. तर यांच्या शेततळ्यामध्ये घोणा जातीला अतिविषारी वर्गातला साप आहे, तुम्ही बघू शकता तिथं. त्याला आपण बाहेर काढू,
चालेल चालेल.
कारण की
तिकडे
हा तिथून जाऊन
घे रे.
बरणी आणली ना,
बरं नाही. नाही, इकडे आणणार पूर्ण बरं.
बरं रे.
जा लवकर जाईल पळून.
कागद येईल का इकडं?
हा, बरं.
माझी स्टिक
पळून नाही गेला पाहिजे.
पळून नाही जाणार का?
त्याच काकाने दिली मला ती.
ए, बरी आणली इकडे. तिकडे.
Control 17 eco control. Roger, left side नआउनुहोस् है।
त्याला काय फोन राहू दे ना.
Roger Charlie.
ते काढ वगैरे ते शूज पण लांब आहे, त्याला जास्त वीक झालेला आहे. आपण असं बरणीमध्ये पॅक करून घेऊ.
लय झटपट आला तो.
ज्यावेळेस तो चिडतो त्यावेळेस कुकरच्या शिरतो.
तोंड बाहेर काढलं बरं, तोंड बाहेर काढलं.
तोंड काढलं बाहेर.
जागा एक सारखी नाही, खड्डा आहे. दादा उकांड इकडं.
पाटीने भरेल पण पप्पा.